नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे सात आठ दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये दाना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, काल जशी दाना मेथी शापूची आवक आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये पाहायला भेटली होती, तशीच आवक आज देखील आपल्याला नारायणगाव मार्केटमध्ये दाना मेथी शापूची पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे, सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये दाना मेथी शापूची. मेथी.
पाचशे पाचशे मान अण्णा.
बोला रे. सातशे, सातशे एक, अकरा, नऊशे अकरा, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा.
अकरा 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 तोंडाने वार घे.
अय, मी तोंडाने बोलतोय.
हा, तू तोंडाने बोल, व्यापारी तोंडाने घे.
मी तोंड तुमचं तुम्ही बघायचं, मी मी तोंडाने बोलतोय.
हा बर, बघू चल.
हा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा,
मेथी. एक हजार अकरा रुपये बीट झाले मेथी.
एक हजार अकरा, पंचवीस, तीस, एकावन्न, साठ, नव्वद,
मेथी.
टाक अकराशे.
बाराशे म्हण रे, बाराशे अकरा, बाराशे अकरा, बाराशे अकरा, बाराशे अकरा, बाराशे अकरा, एरंडे.
अकरा.
बाराशे अकरा रुपये बीट झाले मेथी.
हो, तुम्ही काय दम देता काय बाराशे? तुम्ही काय दम देता काय व्यापाऱ्याला?
एक हजार एक, अकरा,
बाराशे बाराशे
मेथी.
एकावन्न, अकराशे अकरा, एकावन्न, बाराशे अकरा, एकावन्न, साठ, बाराशे साठ, सत्तर, ऐंशी, तेराशे, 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 तेराशे.
तेराशे रुपये बीट झाली मेथी.
सहाशे पंचवीस रुपयांनी.
मेथी.
बघून घ्या, परत नको म्हणा.
मेथी.
कसं काय तेराशे झाले, आठशे कसं काय म्हणता येईल? हजारांनी मार पडला बाय.
कस काय रे मामा, तू काय साठ घेतो काय?
मन अकराशे, अकराशे, अकराशे अकरा, एकावन्न, बाराशे अकरा, बाराशे अकरा, एकावन्न, साठ, तेराशे, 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 तेराशे शिवले.
मेथी. तेराशे रुपये बीट झाली मेथी, तेराशे. काय लय मा नाना मामा कुठं जाते मध्येच.
चला तीनशे अकरा, एकावन्न, चारशे, चारशे अकरा, एकावन्न, चारशे एकावन्न, साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ,
शापू.
टाक रे अण्णा.
चारशे साठ. ए बाबू दादा,
चारशे साठ रुपये बीट झाली शापू.
चारशे साठ, सत्तर, ऐंशी, पाचशे
ऐंशी
अशोका कोथंबीर.
अकरा, एकावन्न, साठ, सहाशे अकरा, एकावन्न, साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ.
साठ अकरा साठ. बाबू दादा
बाबू दादा.
अशोक कोथंबीर सहाशे साठ रुपये बीट झाली. अशोका कोथंबीर पुन्हा.
टाक चल.
चला चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा,
चारशे टाक.
टाका चला.
पंचवीस, चारशे पंचवीस, एकावन्न, चारशे एकावन्न, सत्तर,
साठ.
अशोका कोथंबीर
चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे सत्तर.
पाहुणे.
चारशे सत्तर रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
बर चला.
शापू.
दोन ओगलं करा.
चला तीनशे मोरे मोरे हा चारशे चारशे अरे नाही म्हटलं.
शापू.
तीनशे अकरा त्याच्यावर तीनशे अकरा तीनशे अकरा तीनशे अकरा बाबू दादा.
तीनशे अकरा रुपये बीट झाली शापू.
हंड्रेड चल.
हा बोल ना.
तीनशे अकरा.
तीनशे अकरा तीनशे अकरा तीनशे अकरा तीनशे अकरा पंचवीस एकावन्न साठ चारशे अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर नव्वद पाचशे अकरा पंचवीस एकावन्न पाचशे एकावन्न पाचशे एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सहाशे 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 अकरा पंचवीस
अशोका कोथंबीर, सॉरी गावठी कोथंबीर, मला हलका आहे थोडा. गावठी कोथंबीर आहे.
घुसला का आता खाऊन घुसला.
ए सहाशे सहा एकावन्न सहाशे एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद सातशे सातशे एक सातशे एक सातशे
गावठी कोथंबीर
काळू शेट काय गाडी गुतती का?
एक.
सातशे एक रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
चला रे इकडं.
अशोका कोथंबीर.
करतो ते मध्ये मध्ये चांगलं खेळतो, मध्ये बॅटिंग करतो चांगलं. हा ए बोला पाचशे रुपये सुरुवात करायची चला. हा दोनशे दोनशे एक अकरा पंचवीस तीस एकावन्न सत्तर तीनशे अकरा तीनशे अकरा पंचवीस तीस एकावन्न सत्तर ऐंशी चारशे चारशे एक चारशे अकरा चारशे अकरा चारशे अकरा चारशे अकरा चारशे अकरा पंचवीस ए चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस बाबू दादा.
अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर चारशे पंचवीस रुपये बीट झाली अशोका कोथंबीर.
चला रे या चला रे इकडं.
आहे तर
ए अरे बोलायचे पटकन ए बाळा ए बोला बडा
यांच्या नावा करावं ती.
ए बोला काय रे. साठ तीनशे अकरा एकावन्न साठ सत्तर चारशे अकरा पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस वीस एकावन्न चारशे सत्तर नव्वद चारशे नव्वद चारशे नव्वद पाचशे पाचशे अकरा पंचवीस पाचशे पंचवीस ए पाचशे पंचवीस तीस पाचशे तीस पाचशे तीस पाचशे तीस
अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर पाचशे तीस रुपये बीट झाले अशोका कोथंबीर.
चारशे अकरा चारशे अकरा पंचवीस एकावन्न सत्तर चारशे सत्तर ऐंशी नव्वद चारशे नव्वद पाचशे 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 नव्वद.
अशोका कोथंबीर पाचशे रुपये बीट झालं अशोका कोथंबीर.
चला चारशे चारशे अकरा एकावन्न चारशे एकावन्न चारशे एकावन्न चारशे एकावन्न चारशे एकावन्न संतोष मुळे.
अशोका कोथंबीर चारशे एकावन्न रुपये बीट झालं अशोका कोथंबीर.
चला चारशे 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 अकरा चारशे अकरा चारशे अकरा चारशे अकरा पंचवीस पच्चीस चारशे पंचवीस एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न.
अशोका कोथंबीर. चारशे एकावन्न रुपये बीट झालं अशोका कोथंबीर.
नाही भेटत म्हणून सांग. नवनाची गाडी आपल्याला.
अशोका कोथंबीर.
हा बोल. एकशे एकावन्न, एकशे एकावन्न, दोनशे, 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 ए दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, एकावन्न, दोनशे एकावन्न, सत्तर, सत्तर, तीनशे, तीनशे एकावन्न, तीनशे तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे ए चारशे म्हणते ती.
पंचवीस. अहो, घालू नको रे, दे, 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 दे.
चारशे, चारशे अकरा, चारशे अकरा.
अशोका कोथंबीर.
हे नको, दे, दे.
चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस.
अरे त्याला दे ना.
एखादा वकाल लावू दे.
चारशे पंचवीस रुपये बीट झाले अशोका कोथंबीर. अशोका कोथंबीर.
मी संडासमध्ये तेच बोल.
अरे चार गेलं पुढं लई गाडी. मेथी.
चला सहाशे अकरा एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न. चला बोला. सातशे, सातशे एक, अकरा, सातशे अकरा, एकावन्न, आठशे, आठशे एक, अकरा, एकावन्न, नऊशे, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा.
तिच्या आईला. एक हजार अकरा रुपये बीट झाली मेथी. शापू.
आता चालेल,
शापू.
चला चला.
ठीक आहे, खराब आहे ना?
नाही, चांगली जोडी दाखव.
बोलायचं पटापटा.
मन पाचशे चालतंय का मला माझी गाडी?
मग काय घ्यायचं का? पैसे घ्यायचे.
अहो, लगेच या ना.
पैसे घ्यायचे.
माहिती आहे आम्हाला एक.
शापू.
हा मग काय, हा मग.
मग ना शेतकरी सांगते म्हणतो काय वांदे.
शापू.
चला रे, चला रे.
बोल रे देश.
मला नाही, मला नाही. कुठे?
शेकडा विषय चला चला बोला, चांगली आहे.
चला दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, साठ.
अकरा. हे अकरा देऊन टाकले. साठ.
याला म्हणतात व्यापारी.
दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी.
राहिले. हा.
दोनशे नव्वद रुपये बीट झाली शापू. दोनशे नव्वद रुपये बीट झाली. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.